तृप्ती देसाई, लय उताला ग बाई तुला. इंदुरी महाराजांच्या पुरीचा साखरपुडा झाल्यावर तुला काय जलन व्हायला लागली एवढी? तुझं फन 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 फनच करायला लागलीस. नाही, मी मधल्या काळात तुझी स्तुती केली ती बरं का, खरंच स्तुती केली. कशासाठी तर वाटलं ही बाई भुंडी बाई सुधरली कुठंतरी, पण तू सुधरणार इथली नाही. कारण जेव्हा शनी शिंगणापूरला तू जाऊन जी कांड केलं तर तमाशा घातला होता, तेव्हा तर तू मनातून उतरलीच होतीस, तेव्हा तर तुझी अवकात कळाली. नंतर पुन्हा कुठंतरी काय वाटलं माहिती आहे, पुन्हा नंतर तू अनेक निवृत्ती महाराजांवर म्हणजे इंदुरीकर महाराजांवर टीका टिप्पणी केलीस त्या काळात पण, की ऐसा बोलतो बायकांना आणि तसा बोलतो. अगं कटू सत्य आहे, सत्य मांडतात ते फक्त, आणि त्यांच्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द हा खरा ठरलेला आहे बरं का. आणि ती काळाची गरज होती समाजाला सुधरवणं, आणि त्यांनी सुधरवला समाज इंदुरीकर महाराजांनी. आज इंदुरीकर महाराज बिचारे वैतागून म्हणले मी फेटा ठेवतो आणि कीर्तन करणं सोडतो. अरे एखाद्याला एवढं बी मजबूर नसतं करायचं रे, त्यांच्या पुरीचा काय दोष होता. आणि ही जी म्हणत होती ना असन तसन, तिच्या इंदुरीकर महाराजांच्या पुरीच्या कपडेवरून टिप्पणी केली जाते, कपडेवरून कमेंट केल्या जातात, कपडेवरून बोललं जातंय. तर भुंडीबाई तू कधी व्यवस्थित तुझे कपडे असतात ग. आणि इंदुरीकर महाराजांच्या पुरीचं साखर साखरपुड्यात चुकीचा ड्रेस नव्हता, पंजाबी ड्रेस होता, ठाकठीकमध्ये वडणी होती, सगळं व्यवस्थित होतं की. आणि इंदुरीकर महाराजांनी आत्ता मधल्या काळात मी तुझं कौतुक केलं, कशासाठी केलं तर बाबा तू जरांगे पाटलांच्या बाजूकडून बोलली, सपोर्ट केला जरांगे पाटलांना, पण तुझ्यासारखी बाई तूच चाप्टर बरं का, कारण तू चलत्या बैलाची शिंग धरती. तुला माहीत होतं जरांगे पाटलांच्या विरोधात बोललं की हा समाज तुला चांगला रेमाटणार, त्यामुळं तू जरांगे पाटलांच्या साईडकडून बोलली. तू म्हणजे कसं जिकडं वारं वाहतं ना तिकडंच तुझी दिशा असते बरं का. आणि राहिला प्रश्न आता इंदुरीकर महाराजांच्या पुरीच्या कपडेवरून किंवा इंदुरीकर महाराजांनी एवढा मोठा साखरपुडा केला आणि इंदुरी काय बोले तैसे चाले त्यांची वंदावे पाऊले असं म्हणणारे काही रील स्टार आहेत. बाबांनो तुम्ही व्हिडिओमध्ये लय काही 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 गप्पा ठोकताय, सत्यात तुम्ही तेवढं वागताय का? तुमचं सत्य माहीत नाही का दुनियाला? आत्ता काहीतरी ती नाचणारी जोडी आहे ना रीलमध्ये, त्याच्यातल्या एका बाबानं बी इंदुरीकर महाराजांवर बोललेला आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ नंतर बनवतेच. पण एक सांगते, इंदुरीकर महाराजांचा शब्द ना शब्द आत्तापर्यंत खरा ठरलाय. कितीतरी लोक आहेत तो, कितीतरी लोकांनी इंदुरीकर महाराजांचे कीर्तन ऐकून दारू सोडल्या, कितीतरी कुटुंब बसलेले आहेत, कितीतरी अशा पुरी आहेत की त्यांचे विचार पळून जायचे जरी असले ना तरी इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकलेस त्यांनी ते निर्णय कॅन्सल केलेले आहेत. कितीतरी आई बाप आहेत ज्यांना वृद्धाश्रमात टाकायची वेळ आलेली सुद्धा वेळ त्यांच्या पोरांनी कीर्तन ऐकल्यावर त्यांना आश्रमात नाही टाकलेलं.
कितीतरी असे बाप आहेत की मोठं लग्न करण्यापेक्षा इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकून बाबा बारकचं लग्न केलेलं बरं म्हणून बारकं लग्न करून स्वतःची शेती वाचवली, कर्जबाजारी होण्यापासून वाचलं. पण ही खरं आहे बरं का, काय म्हणतात ना की बाग देणारा कोंबडाच सगळ्यात आधी कापला जातो. का तर तो जाग करतो ना समाजाला, आणि समाजाला जाग करणारा, समाजाचं हित करणारा ना आधी कापला जातो. आणि हे कटू आहे पण सत्य आहे. आणि इंदुरीकर महाराजांवर टीका टिप्पण्या करणारे आणि बोलणारे नो, इंदुरीकर महाराजांनी कुठून कर्ज घेऊन लोन घेऊन साखरपुडा नाही केलेला. साखरपुडा केला त्यांनी इतके वर्ष सेवा पांडुरंगाची केलेली आहे, इतकं वर्ष त्यांनी रातना दिवस मेहनत केलेली आहे. अरे कीर्तन करत असताना, सेवा करत असताना त्यांनी स्वतःच्या कुटुंबाला भेटायला सुद्धा वेळ भेटत नसेल. त्यांनी काय दारू गांजा किंवा दोन नंबरचा धंदा, राजकारण, कुणाला लुटून आपल्या पुरीचं लग्न साखरपुडा नाही केलेला. त्यांच्या मेहनतीचा पैसा होता. किंवा त्यांनी कर्ज, ते जसं बोललेत ना तसंच चालले. त्यांनी कर्ज काढून साखरपुडा नाही केलेला. त्यांनी साखरपुडा केला की आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या जमापुंजीतून. आणि साखरपुडा सोडावं, तुम्हाला कोणताही राजकारणी सांगणार नाही पुरीचं लग्न मोठं करू नका, हे करू नका, ते करू नका. कुठलाही राजकीय पक्षाचे लोक सांगणार नाहीत, तुम्ही सु तुम्हाला सुधरवण्याचा विचार करणार नाहीत. पण ते काम इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या कीर्तनातून केलं. कितीतरी लोकांचे आयुष्य बर्बाद होण्यापासून इंदुरीकर महाराजांनी, अरे आत्ता पूर परिस्थिती होती त्यावेळेला एक लाख रुपये इंदुरीकर महाराजांनी दान दिलं. का कुठल्या नेत्यानं दिलं नाही, का कुठल्या राजकारणी लोकांनी दिलं नाही? पण तुम्ही त्यांना मतदान करून त्यांना तुम्ही टार्गेट करत नाही, त्यांच्यावर टीका टिप्पणी करत नाहीत. आणि तुम्ही टिक टिपा टिपणी कुणावर करताय? एका इंदुरीकर महाराजांवर. अरे ज्या महाराजांनी आयुष्यभर ह्या समाजाला सुधरवण्यात घालवलंय, आज त्यांच्या पुरीची काय थोडी हौस केली की तुमच्या बुडाला एवढी आग लागायची काय गरज आहे? अरे काढा ना, तुमच्या बुडाला आग लागली, काढा कर्ज आणि करा पुरीचे लग्न आणि व्हा की बरबाद. काढा ना कर्ज. आणि म्हणे आम्ही तुम आमचा वेळ वाया घालवला तुमचा कीर्तन ऐकून. नाही जाऊन बसा तिकडं दारूच्या आडेवर, कीर्तनाला ऐकून त्यांचे व्हिडिओ नका बघू, मस्त दारूच्या आडेवर बसा, इका घरदार इका, शेतपोत इका आणि प्या दारू. इंदुरीकर महाराजांना काही खिशातून द्यायचं का तुम्हाला? निवांत प्या की. हा, इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकून एखादी पोरगी पळून जाणार असणार, तिनं सुद्धा जी निर्णय बदलणार. आहे इंदुरीकर महाराज स्वतः सांगत होते, पोराला भले दोन हजाराचा ड्रेस घ्या पण पुरीला पाच हजाराचा घ्या, पण पुरीनं आपल्या बापाची इज्जत जाऊ देऊ नका. आपल्या बापानं फाटकं बनेलं घातलंय ते अब्रू आपल्या बापाची जाऊ देऊ नका. ही शब्द इंदुरीकर महाराजांची होती. आणि कितीतरी पुरी सुधरल्यात इंदुरीकर महाराजांचे हे शब्द ऐकून. आणि तुम्ही त्यांना टार्गेट करताय, मग जाऊ दे की तुमच्या पुरी पळून, त्यांना काय करायचंय? त्यांची इज्जत जाणार आहे का? अरे तुमची इज्जत वाचवण्यासाठी ती स्वतः कीर्तनात ओरडत फिरले, कीर्तन सांगत फिरले, कीर्तनात ज्ञान देत फिरले, आणि आज तुम्ही त्यांना टार्गेट करताय.
कितीतरी वेळा पोरांनी सुद्धा सांगितलं की बाबा आपल्या आईवडिलांची सेवा करा. का हो तुम्हाला फक्त एवढंच दिसतंय? ज्या सुना गुरुवार धरत्यात आणि आपल्या सासऱ्याला सांभाळत नाहीत, काय देव पावणार आहे? हे कीर्तनात सांगत होते इंदुरीकर महाराज. अशा कितीतरी सुना आज सुधारल्यात की वार नाही पकडला तरी चालल, पण आपण सासू सासऱ्यांची सेवा करणं गरजेचंच आहे आणि केलीच पाहिजे. असं सुनाचे विचार बदलले. कितीतरी लेकं आपल्या आईबापाला सांभाळायला लागले त्यांची कीर्तन ऐकून. ही समाजात कितीतरी टक्के सुधारणा झालेली आहे बरं का निवृत्ती महाराजांची कीर्तन ऐकून. आणि हे जी काही ट्रोल करणारे, टिपण्या करणारे, आणि त्याच्यात ही बुंडी बाई, हिला तर काही कामच नसतंय. हिंदू धर्मातल्या देवा धर्मावर ही करायचं, कुठल्या तरी महाराजाला टार्गेट करायचं. अगं बाई सुधर ग बाई, कधी सुधरणार? तरी बरं आहे बाई तुझ्या डोक्याला केस नाही तर, कारण केस असल्यास बुद्धी भ्रष्ट होईल तुझी. बरं आहे तू ती कठीण करूनच राहत जा ना, धडगडी ना बाई. आणि आता तर म्हणे चॅलेंज कर, काय फोन करा म्हणाव. कोण तू, काय अवकात आहे तुझी की इंदुरीकर महाराजांनी तुला फोन करावा? म्हणजे तुझं असं झालंय, हा बैल मुझे मार, माग नको येऊ तर कुण्या डबेत बसू. पण बाबांनो खरंच तुम्ही चुकीचं करताय. इंदुरीकर महाराजांनी आज फेटाखाली ठेवायचा म्हटले नंतर खूप वाईट वाटलं. थकलो म्हणले मी आता, बरोबर आहे रे, त्यांच्या लेकरा बाळांची हौस करावी वाटत नाही. कारण इंदुरीकर महाराज असं कधीच म्हणले नाहीत की तुम्ही तुमच्या लेकरांची हौस करा. ती स्वतः सांगत होते, वरडून वरडून सांगत होते, पोराला दोनच हजारचा ड्रेस घ्या पण पुरीला पाच हजाराचा ड्रेस घ्या, पण पुरीनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला बापानं फाटकं बनेल घालून पाच हजारचा ड्रेस घेतलाय, त्या फाटक्या बनेलीची इज्जत जाऊ देऊ नका, पळून जाऊन लग्न करू नका. ही शब्द तुम्ही विसरले, ही शब्द नाहीत तुम्ही सांगत. काही जण काय कमेंट करतात की म्हणे आम्ही आमचा वेळ वाया घालवला. खरं आहे बाबांनो, कशाला तुमचा वेळ घालवला? तुम्ही दारूच्या अड्ड्यावरच गोड दिसताय, तिकडं तिकडंच बसा. कशाला ऐकता इंदुरीकर महाराजांचे? ते काय तुमच्या घरात येऊन म्हणले नाहीत गर्दी करा माझ्यापाशी या ऐका, नका घालवू वेळ. अरे कितीतरी वेळा उपास तापास करून सासऱ्याला नाही सांभाळणाऱ्या सुनाला टोमणे मारले, ती टोमणे ऐकून आज सुना लाईनवर आलेत. कितीतरी बेवडे खवडे पोरांनी दारू सोडल्यात आज इंदुरीकर महाराजांचे कीर्तन ऐकून. कितीतरी पुरी पळून जायच्या विचारात असणाऱ्या पुरींनी आज त्यांचे निर्णय बदलले का? तर डोळ्यात पाणी आणून इंदुरीकर महाराजांनी सांगितले की तुम्ही पळून गेल्यानंतर तुमच्या बापाची इज्जत जाते, तर तुमच्या बापाची इज्जत जाऊ देऊ नका. आज कितीतरी समाजामध्ये लोक सुधारले, कितीतरी कुटुंब तुटण्यापासून सुद्धा वाचलेले त्यांचे कीर्तन ऐकून. आणि आज तुम्ही त्या इंदुरीकर महाराजांवर बोट उचलताय का? काय गुन्हा काय केलाय हो त्यांनी? काय दारू गांजा पिले का? दारू पिऊन कुठं लोळले? फक्त पुरीचा साखरपुडा मोठा केला. आणि म्हणे बघा स्वतःच्या पुरीचा एवढा मोठा साखरपुडा केला ना आम्हाला सांगत होते की साधं लग्न केलं ते पोरं होत्यात.
बरोबर आहे ना? पण ते कुणासाठी होतं की बाबा जे आईबाप आपल्या पुरीसाठी कर्ज काढून लग्न करतात ना, त्या आईबापाला सांगत होते की बाबांनो, पुरीचं लग्न झाल्यानंतर तुमचे हाल होतील, साधं लग्न करा, पोरं होत्यात. मग इंदुरीकर महाराजांनी कर्ज काढून पुरीचं लग्न नाही केलेलं. पुरीचं लग्न कर्ज काढून नाही, तर त्यांनी ते कमवलेलं होतं. आणि एवढंच नाही तर ते दानधर्म करतात, गोशाळा आहे, सगळीकडं ते परफेक्ट आहेत. तुमच्यासारखं नाही. किती जणांचे तरी संसार, दारुड्या माणसांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचलेत इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनामुळे. कितीतरी लोकांनी दारू प्यायच्या सोडल्या हो. भलेही त्यांचे बोल कटू होते पण सत्य होते आणि आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी महाराजांच्या खऱ्या ठरल्यात बरं का. त्यामुळं सुधरा रे सुधरा, लाजा पाळा जरा.